एक मोठी बातमी समोर येत आहे लोहारामधून. कौटुंबिक वादातून 28 वर्षीय तरुणाचा गोळ्या झाडून लोहाऱ्यात खून. कौटुंबिक वादातून 28 वर्षीय तरुणाचा गोळ्या झाडून लोहाऱ्यात खून. तालुक्यातील लोहारा खुर्द येथे एका 28 वर्षीय तरुणाचा कौटुंबिक वादातून पिस्टलने गोळ्या झाडून खून झाल्याची घटना दिनांक 6 फेब्रुवारी दुपारी 4:30 वाजण्याच्या दरम्यान सुमारास घडली आहे. या प्रकरणी लोहारा पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या संदर्भात मिळालेली माहिती अशी की लोहारा खुर्द येथील नितीन मधुकर आरगडे, वय 28 वर्ष, हा राम रसाळ यांच्या समवेत नितीन आरगडे हा आज गुरुवारी दिनांक 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास आपल्या शेताजवळील ओढ्यातील टाकलेली पाण्याची मोटार काढून लोहारा खुर्द, तालुका लोहारा येथील तलावावर बसवण्यासाठी दुचाकीवर ठेवून जाण्याच्या तयारीत असताना दबा धरून बसलेल्या अज्ञात इसमाने पिस्टलमधून नितीन आरगडे याच्या छातीवर एक व डाव्या बाजूच्या तोंडाच्या हनुवटीवर एक अशा दोन गोळ्या घालून ठार केले. गोळीबारात नितीन आरगडे गंभीर जखमी होऊन जाग्यावरच मृत्यू झाला. घटना घडताच संशयित आरोपी रावण रसाळ हा पिस्टल घेऊन लोहारा पोलीस ठाण्यात दाखल झाला. माझ्या हातून पिस्टल घेऊन सोबत असलेल्या इसमाने मयतावर गोळ्या झाडून खून केल्याचे सांगत आहे. त्यामुळे मयताचा गोळ्या घालून खून कोणी केला हे पोलीस तपासानंतर उघडकीस येणार आहे. संशयित रावण रसाळ यास ताब्यात घेऊन लोहारा पोलिसांनी सखोल चौकशी सुरू केली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपविभागीय अधिकारी सदाशिव शेलार, लोहारा पोलीस निरीक्षक अजित चिंतले, उपनिरीक्षक सचिन केंद्रे, विनोद जोकार, बीट अंमलदार शेवाळे कोळी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. प्रेत ताब्यात घेऊन शवविच्छेदन करण्यासाठी लोहारा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. खून करण्यामागचे कारण समोर आले नाही, मात्र कौटुंबिक वादातून हा प्रकार घडल्याचे समजते. याबाबत रात्री उशिरापर्यंत रोहाला पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. सदरील खून कोणत्या कारणामुळे केला व कोणी केला हे सखोल पोलीस चौकशीनंतर समोर येणार आहे. पोलीस अधीक्षक संजय जाधव, सहाय्यक पोलीस अधीक्षक गौहर हसन यांनी रात्री 9च्या सुमारास लोहारा पोलीस ठाण्यात भेट देऊन घटनेची सविस्तर माहिती जाणून घेतली. संशयित आरोपीने आपला गुन्हा कबूल केला असल्याची माहिती मिळते आहे. दरम्यान पवनचक्की प्रकरणावरून लोहारा खुर्दमध्ये खून झाल्याचे समाज माध्यमातून पसरवण्यात आले होते. मात्र हे प्रकरण कौटुंबिक कारणातून घडले असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून समजली आहे. GTV Maharashtra news, Umarga Lohara तालुका प्रतिनिधी विशाल देश.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.